काय बघा, इथने फोटो घ्या, सगळं मंदिर काढतात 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 काढतात. हा घ्या सगळं मंदिर. हो या असं त्या इकडे या. हा
हो हो.
जरा थांबा, पाऊस कमी होऊ दे. पाऊस कमी होऊ दे. ते आले की घंटा वाजवा. ए, चला एक घंटा वाजव. वाजव वाजव वाजव. हा या या. हा ताट आहे ती पाच. हे बसायचं आसन आहे. आता पुढे बघा तीन फुलं होती, इथे एकच फुल आहे बघा. ते बघा वर फुल. हा एकच फुल आहे. आणि ही मंदिराची प्रतिकृती आहे. आता आर्किटेक्ट इंजिनियर तावदारा काढतात, थर्माकोलचं काढतात. देवानी बघा दगडाचं मंदिर बनवलं. हे बघा वर.
सांगा.
आता हे मंदिर आहे ना कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर, ज्योतिबा, तिकडे खिद्रापूरचं शिव मंदिर, नाशिकचं त्र्यंबकेश्वर, त्यापैकी हेमाडपंथी कर्णेश्वर. हा तातोडा आणि छनीन तयार केले. वरती घ्या एका हा तातोडा आणि छनीन तयार केले. ह्याला लोखंड, लाकूड, सिमेंट, मशिनरी वापरलेली नाही बघा. आज पार्वती माता आहे, शिवाय शिव पार्वती आहे. हा बघा, हा पार्वतीचा पाचवा कळस आहे. म्हणून आपण शुभ कार्याला पाच कळस वापरतो, घागरी वापरतो आणि पाचव्या घागरीवरतीच पाचव्या कळसावरती शिव पार्वती आहे म्हणून त्याला इथे पूजा करायची असते. हे बघा, इथे पार्वतीचं फुल आहे. हे बघा, दिसलं का? हे बघा, हा घ्या त्या फोटोत घ्या. हा पार्वतीचं फुल आहे म्हणून तिथे पूजा करायची असते. आता इथे ब्रह्मदेव आहे, पलीकडे सूर्यदेव आहे, म्हणून ह्या मंदिरला गंगा जाते, तिथे मगर आहे आणि मगरीवरती मंदिर आहे म्हणून याला संपूर्ण प्रदक्षिणा चालते. संपूर्ण प्रदक्षिणा घालायची, पलीकडे सूर्यदेवांचं आत जाऊन पायावरती डोकं ठेवून दर्शन घ्यायचं. इथली प्रदक्षिणा आणि काशी प्रदक्षिणा सारखीच, म्हणजे काशीचं पुण्य मिळतं. आता सूर्यदेव आहे आणि इथे ब्रह्मदेव आहेत म्हणूनच मगर आहे. हा आता सूर्यदेव आहेत ना, अजून सकाळी सूर्य उगवला तर प्रकाश किरण सूर्यकिरण तिथे जातात. पायामध्ये सात घोड्यांचा रथ आहे, डोक्यावरती बारा राशी आहेत, बारा राशी सूर्याभोवती फिरतात म्हणून सूर्यदेवांना बारा राशींचा राजा म्हणतात. हातामध्ये अमृत कलश आहे, दोन्ही साईडला दोन सूर्यपत्नी आहेत, त्यांना संध्या छाया म्हणतात. म्हणून सूर्यपास कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचं कर्णेश्वर मंदिर, पांडवांचा मोठा भाऊ कर्ण. आणि पांडव जेव्हा अज्ञात असत होते त्या धनुर्विद्या घ्यायला परशुराम होते आणि परशुरामानच पांडवांना सांगितलं होतं सहावा आपला कर्ण मोठा भाऊ होता. महायुद्धानंतर कर्णाच्या स्मरणार्थ, भावाच्या स्मरणार्थ पांडव मंदिर बनवते. मंदिर बनवत असताना इथून अर्धा किलोमीटर जाखमाता देवी आहे, ती पाठ होण्यापूर्वी कोंबडीच्या रूपाने ओरडली. पांडवांना वाटलं खरंच पाठ झाली. ताटावर जेवले, ताटं उलटी ठेवले, नंतर निघून गेले. ती बघा ताट, ताटावरती फिरवा पाहिजे तर पाच पांडवांची पाच ठिकाणी पाच ताट आहे. आता आधी एकच फिरवा. हा, या इकडे. पाच पाच पांडवांची पाच ठिकाणी पाच ताट आहेत आणि ताटापेक्षा मोठी आहेत म्हणून त्यांना पराती म्हणतात.
ते दाखव.
आपण जेवायला घेतो ते ताट, वाढायला घेतो ते परात, त्या पराती आहेत. आणि पाच पांडवांना वाटलं पाठ जरी ताटावर जेवले, ताटं उलटी ठेवले, नंतर निघून गेले. पण कौरव पांडवांच्या पाठीवर होते. पहाटेपूर्वी मंदिर तयार नाही झालं. हे बघा मंदिराचे कळस आले, ते कळस घ्या. हे जर कळस त्यावेळेस झाले असते, शिखर झालं असतं वरचं, तर इथे प्रतिकाशी झाली असती. पण ते होऊ नये, आपलं महत्व कमी होईल. प्रतिकाशी झाली तर काशीचं महत्व कमी होईल. म्हणून जाखमाता देवी पहाट होण्यापूर्वीच कोंबड्याच्या रूपाने खोटं ओरडली, कारण तिचं सत्व कमी होईल, तिचं महत्व कमी होईल, म्हणून इथे प्रतिकाशी झाली नाही. जाखमाता देवी इथली स्थानिक देवता आहे. हा जाखमाता देवी.
अच्छा.
ओके.
आता इथून वीस किलोमीटर शृंगारपूर गाव आहे, ती छत्रपती संभाजीची सासरवाडी, येसुबाईंचं माहेर. छत्रपती संभाजी शिवाजी आले की पाच मिनिटे लागतील. इथून खाली गेला की पूल आहे, पुलाच्या डाव्या साईडला तीन यांचा संगम आहे, अलकनंदा, वरुण आणि शास्त्री, आणि तीन यांच्या संगमावरचं संगमेश्वर.
संगमेश्वर.
रेल्वे स्टेशनला, स्टँडला, तालुक्याला नाव दिलंय, खरं संगमेश्वर हे आहे. आणि छत्रपती संभाजी शिवाजी आले की त्या संगमेश्वर मंदिरची आणि ह्या कर्णेश्वर मंदिरची पूजापाठ करायची. आणि पुतळा आहे ना, तिथेच पूर्वी सरदेसाई यांचा राजवाडा होता, संभाजींचं संस्थान होतं. आणि तिथेच सरदेसाईंच्या राजवाड्यामध्ये संभाजींना पकडलं गेलं, अटक केली, कैद केली आणि इथून तुळापूरला नेलं.
हा.
पुण्यापासून सतरा किलोमीटर आळंदीजवळ वढू बुद्रुक तुळापूर गाव आहे आणि तिथे एक संगम आहे, भीमा भामा इंद्रायणीचा. तिथे संभाजींची हत्या झाली, तिथे समाधी आहे. म्हणून ते पण संगमेश्वर, हे पण संगमेश्वर. पण कोकण तळ, तळ कोकण, गमनी कावा, कसबा संगमेश्वर, ते हे संगमेश्वर. दहा फूट खोल आहे, खाली कोणी उतरू नका. आता इथून चाळीस किलोमीटर मार्लेश्वर आहे, उंच पहाड आहे, पहाडमध्ये गुहा आहे, गुहेमध्ये जिवंत नाग आहे, धबधबा आहे, आठशे फुटावरून पाणी पडतं. मार्लेश्वर सृष्टी सौंदर्य आहे, शांत वातावरण आहे आणि कैलासपतीचं दर्शन मिळतं. हस्तकलेचं आणि शिल्पकलेचं उत्कृष्ट म्हणून असलेलं, हात हातोडा आणि छडीन तयार केलेलं, एका दगडाचं, एका दिवसाचं, एका रात्रीतलं तीन हजार वर्षापूर्वीचं मंदिर आहे. त्यावेळेला एक दिवस एक रात्र सामान्य होती. सूर्य उगवला की सहा महिने मावळत नव्हता. कुंभकर्ण सहा महिने झोपायचे, त्यावेळची एक रात्र, त्यावेळेचा एक दिवस म्हणजे आताचे सहा महिने. अजून उत्तर ध्रुवावरती, दक्षिण ध्रुवावरती एक महिन्याची, दोन महिन्याची, सहा महिन्याची, तीन महिन्याची रात्र अजून आहे. म्हणून याला एका दगडाचं, एका दिवसाचं, एका रात्रीतलं मंदिर म्हणतात. म्हणजे आताचा एक दिवस म्हणजे आता त्यावेळचे सहा महिने. ओम नमः पार्वती पदे, हर हर महादेव, गुरुदेव दत्त.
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 सगळ्यांवरती फिरवा, इकडे फिरवलं का? घ्या फिरवा सगळं.
हम्म.
त्यांना फिरू घ्या, हर फोटो. हा, त्यांना पण घ्या, सगळ्यांना घ्या.
जाऊन दे. आले
आले सगळ्यांचं घ्या, सगळ्यांना घेतलं.
हा, वर दिसतोय.
तीन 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 म्हणून देवांचा देव महादेव म्हणतात आणि ह्याला अष्टदिक्पाल म्हणतात. आठी दिशांचे रक्षक, आठी दिशांचे मार्गदर्शक. आणि म्हणून हे महाद्वार आहे, म्हणून या दारातून आत यायचं. आठी दिशांच्या देवांचं दर्शन होतं बघा. एका दगडात ती बघा, एका दगडात तीन फुलं आहेत, घ्या ती वरती. शंकराला बकुळीचं फुल आवडतं म्हणून कर्णेश्वरचं कर्णफूल म्हणतात. हे घ्या वरचं, हे बघा, हे एका दगडात तीन फुलं आहेत ते बघा.
हे हे
हा, बकुळीची फुलं आहेत हा, शंकराला आवडतात. आणि त्यानंतर खांबावर बघा आता पार्वती माता आहे, ती बघा खांबावर. महाकाली आहे डोकीवर दिसली. हा, इकडे गणपती आहे तो बघा, फोटो घेत झाले.
हा.
इथे गणपती आहे, गणपती घ्या.
खाली खाली गणपती हा.
हा, इकडे सरस्वती आहे, येतोय का बघा, येतोय का बघा.
वर तिथे मध्ये.
हा हा, आता हे देवांचं बसायचं आसन आहे बघा.
हो, तिघे मी घेते ना व्हिडिओ.
आपल्या घरी आपला सोफा आहे ना, तसा देवांचा सोफा आहे हा बघा.
हा.
इथे बसून देवांचे खाली पाय लागायचे, उभं राहत ना ही फुलं डोकी लागायची. भीम चौदा फूट उंच होते, आपल्या दुप्पट. आपली छाती आहे ना पांडवांची, ती कंबर अशी ताट आहेत आणि ताटापेक्षा मोठी आहेत ना, म्हणून याला पराती म्हणतात. आपण जेवायला घेतो ते ताट, वाढाय घेतो ते परात, त्या पराती आहेत. हे बघा असे पंचकळस आहेत पाच. तुम्ही पूजा केलात ना तो पार्वतीचा पाचवा कळस, म्हणून आपण शुभकार्याला पाचच कळस वापरतो, घागरी वापरतो. आणि पाचव्या कळसावरती शिव पार्वती आहे म्हणून तिची पूजा करायची.
हो.
ते बघा शंखांच्या कळ्या बनवल्यात, म्हणून आपल्या घरातले देवाऱ्यातले शंख वाजतात, झाडावरच्या कळ्या फुलतात, त्याला ब्रह्मतत्व म्हणतात. हे बघा नरकासुरने कीर्ती, हे घ्या फोटो, नरकासुरने कीर्तीसूर राक्षस आहेत. दिवाळीला आपण पायाखाली मारतो ना, ते हेच ते राक्षसांचं आणि शंकरांचं युद्ध झालं. राक्षसांनी शरणागती पत्करली आणि शंकरांनी काय मागितलं, शंकराकडे राक्षसांनी काय मागितलं, कायमचं पायाखाली स्थान मागितलं. श्रद्धा आणि भक्ती म्हणजे राक्षस पण शिवभक्त होते, म्हणून यांना पाय लावून आत यायचं. आता पण यापुढे आतापर्यंत दहा अवतार झाले, दशावतार झाले. ती आडी मूर्ती घेतली, आडी मूर्ती घ्या, घेतले.
हम्म. हो.
हा, त्याच्यावरती बघा आता डोकीवर बघा, आड्या मूर्तीच्या डोकीवर पहिला मत्स्य मासा दिसला मासा.
हो.
हा, कूर्म कासव, पुढे पुढे या. कूर्म कासव, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, पुढे पुढे या,
इकडे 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 इकडे.
इकडे इकडे ये प्रशांत.
पुढे.
जवळ.
हा, हे बघा इथं पहिला मत्स्य मासा,
वरती आहे.
अच्छा.
कूर्म कासव, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बौद्ध आणि कलंकी, दहा अवतार आहे. गौतम बुद्धानंतर कलंकी चालू झाला. सुनामी लाटा, भूकंप आणि करोना तिन्ही चालू झालं बघा. दशावतार, ह्याला दशावतार म्हणतात. हा, सावंतवाडीला दशावतार खेळ असतो ना, घेतला ना तो दशावतार, दहा अवतार घेतले.
हम्म. खेळ असतो. हो. हो हो घेतला. हो.
हा, या या. आता जरा पाऊस येतोय, थांबा. छत्री आहे ना, गाडी आणली तुम्ही?
हा. हो हो.
हा, बरं झालं बाबा.
गाडी आणले.
हरे ओम, हरे ओम, हरे ओम. ते महिला पहिले मले.